नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक 9, काळभैरवाची लीला आणि त्याचे महात्म्य. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर सनत कुमारांना म्हणाला, हे महाप्राज्ञ, भगवान शिवजींच्या आशीर्वादाने भैरव काळाचाही काळ आहे. त्याने कापालिक व्रत धारण केले आणि ब्रह्ममस्तक हातात घेऊन त्रैलोक्यातील तीर्थाची यात्रा करू लागला. त्याच्या पाठोपाठ ब्रह्महत्येचे पातकही स्त्री रूपाने हिंडत राहिले. तो अनेक पुण्यक्षेत्री गेला, पण ब्रह्महत्येपासून त्याची सुटका झाली नाही. एके दिवशी सहजगत्या फिरत फिरत तो विष्णुलोकात गेला. श्रीहरींनी त्याला दंडवत प्रणिपात केला, त्याची स्तुती केली. त्याच्या आगमनाचे वृत्त कळताच देव, देवस्त्रिया, ऋषी, मुनी आदी मंडळी त्याच्या दर्शनास आली. भैरवाला पाहून श्रीहरींना अतिशय प्रसन्न वाटले. ते लक्ष्मीला म्हणाले, प्रिये कमलनयने, हे कालभैरव स्वरूपातील भगवान शंकर आहेत, जगतपती आहेत, सृष्टीची उत्पत्ती करणारे, लोकांना धारण करणारे, सर्वांचे स्वामी आणि ईश्वर आहेत. हे परमशांत, 26 तत्वांनी युक्त, सर्वांचे आश्रयस्थान आणि अनादि पुरुषोत्तम आहेत. हे सर्वज्ञ, सर्वसाक्षी योगीश्वर, सर्व भूतांचे अध्यक्ष, सर्व प्राणीमात्रांच्या अंतर्यामी वास करणारे आणि सर्वांना इष्ट ते देऊन संतुष्ट करणारे आहेत. योगीजन ज्यांचे हृदयात ध्यान करतात, वेदज्ञ ज्यांना स्थिर चित्ताने जाणून घेतात, ते सर्वव्यापी रूपरहित परमात्मा सगुण साकार रूप धारण करून आपल्या येथे आले आहेत. जे स्वच्छंद लीला करतात, ज्यांचे चरित्र वर्णन केल्याने मनुष्य जन्ममरणरूपी शृंखलेतून सुटतो, त्यांच्या दर्शनाने मोक्षच मिळतो, ते शिवमहाप्रभू आज स्वतः येथे आले आहेत. त्यांच्या पादस्पर्शाने हे स्थान पवित्र झाले. त्यांच्या दर्शनाने आपले नेत्र सफल झाले. आपण खरोखरच धन्य आहोत. श्रीहरी काळभैरवाला उद्देशून म्हणाले, हे विभो, हे देवाधिदेव त्रिलोचन, तुम्ही त्रैलोक्याचे अधिपती आहात. मग ब्रह्मकपाल घेऊन का हिंडत आहात? भिक्षा मागत का फिरत आहात? ही तुमची काय लीला आहे? भैरव हसून म्हणाला, श्रीहरी, मी डाव्या हाताच्या अंगठ्याच्या नखाने ब्रह्माजींचे शिर कापले, हे तुम्ही जाणता. त्यामुळे मला ब्रह्महत्येचे पातक लागले. ते नाहीसे होण्यासाठी हे शुभव्रत करत आहे. ते ऐकून श्रीहरींना मोठे नवल वाटले. ते म्हणाले, भैरव रूपातील महादेवजी, तुम्ही स्वतः विघ्नांचे निवारण करणारे आहात, स्वच्छंद विहार करणारे आहात. तुमच्या लीलेचा कोणालाही थांग लागत नाही. मग मी बापुडा काय बोलणार? म्हणून तुमची इच्छा असेल तेच करा. मला मात्र मायेने मोहित करू नका. हे प्रभो, प्रत्येक कल्पात तुमच्यापासून अनेक ब्रह्मांडे उत्पन्न होतात.
नंतर तुम्ही जगाचा लय करता तेव्हा तुम्हाला ब्रह्महत्यांचे पातक लागते काय? तुम्ही पराधीन नाही, स्वतंत्र आहात. तुमच्या गळ्यात ब्रह्मअस्थींची माळ आहे. तुमचे स्मरण केल्याने मनुष्यांची ब्रह्महत्यादी दुर्धर पातके सहज नष्ट होतात. असे असताना तुमच्या मागे ब्रह्महत्या कशी लागेल? सूर्याजवळ अंधार राहू शकत नाही, त्याप्रमाणे तुमच्याजवळ पाप राहू शकत नाही. असे असताना ब्रह्महत्येचे पातक नाहीसे होण्यासाठी तुम्ही कापालिक व्रत करत आहात, त्रैलोक्यातील तीर्थांची यात्रा करत आहात, म्हणून मला मोठे कुतूहल आहे. पण कोणत्याही निमित्ताने का होईना तुम्ही येथे आलात. तुमच्या परममंगल आणि अमृतरूपी दर्शनाचा व पावन सहवासाचा आम्हाला आनंद दिलात. हीच आमच्यासाठी मोठी भाग्याची गोष्ट आहे. तुम्ही येथे येऊन आम्हाला खरोखरच धन्य केले आहे. तुमची आमच्यावर अशीच कृपादृष्टी राहू एवढीच विनंती आहे. आपले मनोगत व्यक्त करून श्रीहरींनी लक्ष्मीला भैरवाला भिक्षा घालण्यास सांगितले. तिने मनोरथवती नामक भिक्षा त्याच्या पात्रात ठेवली. तिचा स्वीकार करून भैरव अन्यत्र जाण्यास निघाला. ब्रह्महत्यादी त्याच्या पाठोपाठ निघाली. तेव्हा श्रीहरी म्हणाले, ब्रह्महत्ये, तू कशासाठी त्याच्या मागे जात आहेस? त्यांना सोडून दे बरं. तेव्हा तिने फार समर्पक उत्तर दिले. ती म्हणाली, भगवन, या निमित्ताने का होईना मला भैरवरूप शिवजींचे दर्शन घडते, त्यांच्या सेवेची संधी मिळते. त्यायोगे मी स्वतःलाच पवित्र करत आहे. त्या दोघांचे संभाषण ऐकून भैरवरूपी शिवजींना परमसंतोष वाटला. ते श्रीहरींना उद्देशून म्हणाले, हे लक्ष्मीपती, द्वारी आलेला भिक्षुक त्याच्याशी आदरपूर्वक मधुर संभाषण केल्याने जितका संतुष्ट होतो तितका चांगली भिक्षा घातली तरी होत नाही. तुम्ही सज्जनांना योग्य असेच बोललात. मी तुमच्यावर प्रसन्न आहे, तरी अपेक्षित वर मागून घ्या. ते ऐकून श्रीहरींना फार आनंद झाला. ते म्हणाले, हे महाप्रभू, तुम्ही देवांचे स्वामी आहात. तुमचे दर्शन हा सत्पुरुषांसाठी मोठा ठेवाच असतो. तुम्ही येथे आलात, आपले दर्शन घडवून मला धन्य केले, यातच सर्व काही आहे. मला तुमच्या पावन चरणांचा कधीही वियोग होऊ नये एवढीच विनंती आहे. या व्यतिरिक्त मला काहीही नको. श्रीहरींनी त्यांना पुन्हा एकदा नमस्कार केला. तेव्हा हे विष्णू, सर्व काही तुझ्या मनासारखे होईल. तुम्हाला देवांना वर देण्याचे सामर्थ्य प्राप्त होईल असा आशीर्वाद देऊन भैरव काशी नगराकडे गेला.
काशी अविमुक्त क्षेत्र म्हणून विशेष प्रख्यात आहे. त्याला आनंदवन, महास्मशान असेही संबोधले जाते. भैरवाने काशीत प्रवेश करताच ब्रह्महत्या हाहाकार करत पाताळात निघून गेली. ब्रह्माजींचे मस्तकही त्याच्या हातून खाली जमिनीवर पडले. तेथे कपालमोचन नामक तीर्थ उत्पन्न झाले. काशीमध्ये प्रवेश करेपर्यंत ब्रह्मदेवांचे मस्तक भैरवाच्या हाताला दृढतेने अखंड टिकून राहिले होते. ते आपोआप गळून पडले म्हणून त्याचा आनंद गगनात मावेना. त्याने तेथे नृत्य केले. असो सनतकुमारजी, जी ब्रह्महत्या अहोरात्र भैरवाच्या पाठीस लागली होती तिच्यापासून त्याला कुठेही सुटका मिळाली नव्हती, पण तो काशीमध्ये येताच ती नाहीशी झाली. असे आहे काशीचे महात्म्य. म्हणून ज्याला आपल्या कल्याणाची इच्छा आहे त्याने तेथे वास्तव्य करावे. जो मनुष्य काशीमध्ये कपालमोचन तीर्थाचे स्मरण करतो त्याची या जन्मातील व पूर्वजन्मातील समस्त पापे नष्ट होतात. जो मनुष्य या तीर्थात विधिपूर्वक स्नान करून देवतर्पण आणि पितृतर्पण करतो, यथाशक्ती दानधर्म करतो, तो ब्रह्महत्येसारख्या महापातकापासून मुक्त होतो. असो. त्यानंतर भैरवाने काशी क्षेत्रातच निवास केला. मार्गशीर्ष वद्य अष्टमीला तो अवतीर्ण झाला. म्हणून जो मनुष्य या तिथीला कालभैरवाचे दर्शन घेतो, त्याची पूजा करतो, त्याच्या उद्देशाने व्रत करतो, जागरण करतो, त्याचे महापाप नष्ट होते. दुसऱ्या ठिकाणी राहूनही जो व्रत आणि जागरण करतो तोही पापमुक्त होऊन श्रेष्ठ गती प्राप्त करतो. कालभैरवाचे महात्म्य फार थोर आहे. त्याच्या दर्शनाने मनुष्यांचे अनेक जन्मांची सहस्रावधी पातके नष्ट होतात. जे लोक भैरवाच्या भक्तांशी द्रोह करतात ते महामूर्ख होत. त्यांना दुःख आणि अधोगतीच प्राप्त होते. जो काशीमध्ये राहूनही भैरवाचे भजन करत नाही त्याचा पापभार शुक्ल पक्षातील चंद्रासारखा वाढतच जातो. जो मनुष्य काशीमध्ये राहूनही कृष्णाष्टमीला किंवा मंगळवारी काळराजाची सेवा आराधना करत नाही त्याचे पुण्य कृष्ण पक्षातील चंद्राप्रमाणे क्षीण होत जाते. जो मनुष्य भैरवाची उत्पत्ती आणि तो ब्रह्महत्येच्या पातकापासून मुक्त झाल्याचा हा पवित्र इतिहास श्रद्धेने श्रवण करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो. कारागृहात बंदिवान झालेल्या किंवा त्याहूनही अधिक विपत्तीमध्ये अडकून व्याकुळ झालेल्या मनुष्याने हे भैरवाख्यान ऐकले तर त्याची सर्व प्रकारच्या दुःखापासून आणि त्रासापासून सुटका होते. अध्याय 9 समाप्त.